आणि शिवाजी महाराजांचा शिवाजी हा शब्द जर उलटा केला तर जीवाशी हा शब्द तयार होतो. ज्या राजानं सगळ्या मावळ्यांना, अठरा पगड मावळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाचे पाईक असणारे आपल्या सर्वांचे लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्याच्या विरोधात आपण या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. जिंकायला येतं कोणीही अजिंक्यही डरते लाख सिकंदर आक्रमणालाही पुरून उरते ती ही माती. ज्या मातीला पराक्रमाचा इतिहास आहे, भक्ती मार्गाचा मृदगंध आहे, ज्या मातीतलं समाजकारण, अर्थकारण, राजकारण खऱ्या अर्थानं जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे, अशाच मातीत वसलेली ही संगमनेर नगरी. या संगमनेर नगरीच्या धार्मिक दृष्टिकोनातून बघायला गेल्यानंतर मागच्या चाळीस वर्षांमध्ये आदरणीय थोरात साहेबांनी या ठिकाणी काय काम केलं हे जर तुम्ही गुगलवर नवीनच आपलं सध्या सगळ्यात जास्त आलेलं आहे ते म्हणजे चॅट जीपीटी, अरे त्याच्यावर सुद्धा सर्च केल्यानंतर साडेआठ कोटीपेक्षा जास्त कामं आदरणीय थोरात साहेबांनी आणलेले आहे हे सुद्धा ते सांगतंय. मग मान्य कोण करतंय आणि मान्य कोण का करत नाही? आम्ही नेहमी म्हणत असतो, आज कुणीतरी मज्जा केली म्हणे, आज कुणीतरी गंमत केली म्हणे, माणसानं माणुसकी संपवले म्हणे. अरे सावध व्हा रे गव्हा ज्वारीच्या दाण्यांनो, बुजगावण्यानं चिमण पाखरांशी दोस्ती गेली म्हणे, बुजगावण्यानं चिमण पाखरांशी दोस्ती गेली म्हणे. अशी परिस्थिती सध्याच्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात आपल्याला दिसते. आणि यातून धार्मिक तेढ वाढला जात असेल तर यातून युवक म्हणून जागरूकतेनं आणि सजगतेने आपण प्रत्येकाने या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आदरणीय साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही सर्व पाचशे सहाशे युवक या वर्षी विठ्ठलाची वारी केली, आम्ही वारकरी विठुरायाचे वारकरी, आम्ही संगमनेरी, या वारीचा अनुभव घेत असताना संपूर्ण राज्यातले वारकरी खऱ्या अर्थानं पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि त्या वारीच्या दरम्यान महाराष्ट्रातली सगळी माणसं आम्हाला भेटली आणि त्यांनी सांगितलं, आणि सांगत असताना खऱ्या अर्थाने सांगितलं, संतांच्या विचारांवर पाईक असलेला आणि त्या विचारावर चालणारा एकमेव नेता आहे ते म्हणजे नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब आहे. असं संपूर्ण राज्य आपल्याला सांगतो. या राज्यामध्ये कित्येक कीर्तनकार खऱ्या अर्थानं समाज प्रबोधनाचं काम करतात, पण कथाकथित कीर्तनकाराची पाठिंबा देण्यासाठी, त्याच्यावर बोलण्यासाठी, त्याचं समर्थन दाखवण्यासाठी राज्यातले किती कीर्तनकार तयार झाले. जेव्हा जेव्हा हे कीर्तनकार त्यांची वैयक्तिक भेट घेतल्यानंतर सांगत असतात की थोरात साहेबांसारख्या नेत्यावर शिंतोडे उडवलं आणि त्याच्यावर बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे, आम्हाला ते जमणार नाही. असं संपूर्ण सुसंस्कृत असा हा आपला संपूर्ण संगमनेर तालुका आहे. आणि या तालुक्यामध्ये हिंदुत्व म्हणजे काय, तर आपल्या शेजारीच साईबाबांचं मंदिर आहे शिर्डीमध्ये आणि साईबाबांच्या चरित्रातली एक सुंदर उभी आहे. जैसी जैसी जया शक्ती त्याने करावी तैसी भक्ती, भजन पूजन आदी आसक्ती, विषय विरक्ती ठेवावी. आपल्याला आपल्या कामातूनच खऱ्या अर्थाने ईश्वर भक्ती होते. तुम्ही जे पण काम करतात प्रामाणिकपणे करा. जनतेच्या लोकप्रतिनिधीमधून तुम्ही काम कराल तर ते प्रामाणिकपणे करा. ते काम करत असताना तुमच्याकडून ईश्वर भक्ती होऊ शकते, हे आपल्याला या ठिकाणी संतांच्या विचाराच्या भूमीने सांगितलेलं आहे. आणि यावेळेस असं वाटतं की खऱ्या अर्थानं कामातून ईश्वर भक्ती होऊ शकते, हे जर कोणी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं असेल तर ते नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. युवक हा पारदर्शक असावा, विचाराचा आणि कृतीचा संगम त्याच्यामध्ये असावा आणि त्याला तटस्थ विरोधक समर्थक याचबरोबर तुम्हाला चांगल्या गोष्टींची जाणीव सुद्धा होणं गरजेचं आहे. ही चांगली गोष्ट केव्हा आपल्याला आत्मसात होते जेव्हा आपण वाचन करू आणि वाचनातून माणूस समृद्धीकडे येत असतो. अशाच पद्धतीने आपण सगळेजण या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या विरोधात बोलणाऱ्या व्यक्ती ठिकाणी.